गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशा प्रकारे भारतीय परंपरेत आपल्या गुरुला केवळ ब्रह्म, विष्णू, महेश्वर न मानता गुरुला साक्षात परब्रह्म मानून अशा गुरुला प्रत्यक्ष शाळेमध्ये नमन करण्यासाठी आज आमच्या शाळेत आमचा माजी विद्यार्थी श्री मनोहर ज्ञानेश्वर हांडगे, जो की सध्या आमच्याच गावामध्ये मोठ्या मेडिकल स्टोअरचा मालक आहे, आला. सर्व गुरूंचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. गुरु आणि शिष्य यांच्यातील गोडवा असाच वाढावा याचे प्रतीक म्हणून पेढे खाऊ घातले. अर्थातच अशा कृतज्ञ शिष्यांचे कल्याण होवो, भरभराट होवो असा आशीर्वाद प्रत्येक गुरूंच्या अंतःकरणाने नकळतच दिला.
आज आषाढ पौर्णिमा, तिलाच आपण गुरुपौर्णिमा असे म्हणतो. आपल्या भारत देशाला अत्यंत प्राचीन काळापासून गुरु आणि शिष्य या दोघांचंही महत्त्व सांगणारी आपली संस्कृती आहे. अनादी कालापासून प्राचीन ग्रंथातून गुरूंचं महत्त्व अनेकांनी हे व्यक्त केलेले. गुरु म्हणजे आपल्याला वाट दाखवणारा मार्गदर्शक. मग भलेही तो कुठल्या रूपात असू शकतो, कधी आपल्याला मार्गदर्शन करतो, कधी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतो. खरं तर अनेक साधू संत, सगुणवादी, निर्गुणवादी, महाराष्ट्रातील महान संत यांनी गुरूंचं वेगवेगळं वर्णन केलेलं आहे. कबीरदास महाराज म्हणतात, कबीरा ते नर अंध है, गुरु को कहते और, हरी रूठे गुरु ठौर है, गुरु रूठे नहीं ठौर. अर्थात याचा अर्थ असा होतो की एक वेळ ईश्वर जर नाराज झाला, म्हणजे भगवंत आपल्यावर जर समजा नाराज झाले, तर आपल्याला गुरुचा सहारा असतो आणि त्यांच्या माध्यमातून आपण ईश्वराकडे प्रसन्नतेसाठी धाव घेऊ शकतो. परंतु जे लोक गुरूंचा महिमा समजत नाही, गुरु नाराज झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपला काहीच उपाय नसतो. कारण असे लोक कबीरदास महाराजांच्या म्हणण्यानुसार एकतर ते आंधळे असतात किंवा अज्ञानी किंवा मूर्ख असतात. गुरु ऐसा चाहिए या साधू संत ऐसे चाहिए जैसे सूप सुभाय.
ज्याप्रमाणे धान्यातील खडे कचरा पाखडण्यासाठी सूप वापरलं जातं, तशाच प्रकारे गुरु आपल्या समाजातील चांगल्या गोष्टी टिकवून ठेवतात व ज्या म्हणजे काम वाईट बाबी असतात त्या बाजूला सारतात. खरं तर प्राचीन काळापासून आपल्या भारत देशामध्ये गुरुची फार मोठी परंपरा आहे. आज बरेच जण या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात सुद्धा या गोष्टी मान्यच करतील की प्रत्येकच क्षेत्रामध्ये, मग संगीत, कला, चित्रपट, क्रीडा, साहित्य, की प्रत्येक जी मान्यवर घडतात ती मोठी माणसं त्यांच्या गुरुच्या मार्गदर्शनानं घडतात. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक आंतरराष्ट्रीय जे खेळाडू असतात त्यांनाही मार्गदर्शन करणारे कोच असतात. आंतरराष्ट्रीय मोठाले संघ असतात त्यालाही मार्गदर्शन करणारे कोच असतात. म्हणजेच याचा अर्थ असा होतो, खेळाडूमध्ये कितीही प्रतिभा असेल तरी त्याला मार्गदर्शन करणारे हे कोचच असतात, म्हणजेच गुरु असतात. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा.
योगायोग चांगला, गुरुवारच्या दिवशीच गुरुपौर्णिमा आली. त्या हिशोबानं माझं पण नशीब की मला आज यायला भेटलं माझ्या जुन्या शाळेमध्ये. त्या गोष्टीचा मला म्हणजे मनापासून आनंद आहे आणि तुमच्या सर्वांच्या समोर आणि ह्या योगाच्या दिवशी म्हणजे यायला भेटलं, माझ्यासाठी हा दिवस एक अनमोल आहे. आता मला माझी जुनी आठवण झाली, कधी एखाद्या वेळेस शाळेत लेट झालो तर छडी भेटायची, तर आज छडी पाहिजे म्हणलं तरी भेटत नाही सरांची, ते दुर्दैव म्हणावं लागेल आता. पण त्या छडीपासून एक शिकायला भेटलं. आम्ही दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा, आता माझं मेडिकल आहे समजा, तर मेडिकल उघडायला जर मी कधी लेट झालो टायमिंगनुसार तर मी माझ्या स्वतःलाच प्रश्न विचारतो, आज आपल्याला सर नाही छडी मारायला, आज आपल्याला स्वतःचे करायचं काम आहे. पण आज तुम्हाला छडी म्हणून तुम्ही लेट येणं किंवा अभ्यासाकडे लक्ष न करणं असं करू नका, कारण छडी ही आयुष्यामध्ये लय मोठी गोष्ट आहे, तर त्याचं थोडंसं गांभीर्य घ्या. आणि माझी इच्छा आहे की सगळे माझे आता जे यायले समजा पुढच्या बॅच, ते आपल्या गावातून काहीतरी सगळं चांगलं झालं पाहिजे, आपल्या शाळेचं नाव झालं पाहिजे, अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि सरांनी जो मला वेळ दिला 5 मिनटं, त्याबद्दल सर्व शिक्षक वृंदाचे मनापासून आभार करतो मी. धन्यवाद.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, असं गुरुचं महान वर्णन करण्यात आलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये ज्ञान, संयम, आत्मसन्मान, निष्ठा, त्याग, सद्बुद्धी, सद्विचार अशा सद्गुणांनी जीवन घडविणारे, नवे नवे अज्ञानरूपी अंधारातून ज्ञानरूपी सागरामध्ये नेणारे दीपस्तंभ म्हणजे गुरु.
आता गुरु म्हणल्यानंतर आपले आई वडील आले, त्याच्यामध्ये शाळेत शिकवणारे शिक्षक आले, आपण जीवनामध्ये वागत असताना पावलोपावली आपल्याला आलेले अनुभव, आपल्या समाजामधून आपल्याला मार्गदर्शन करणारे असे अनेक प्रकारचे गुरु असतात. आणि या गुरुमुळेच आपलं जीवन घडत असतं, गुरुमुळेच आपल्या जीवनाला आकार मिळत असतो. गुरुविना ज्ञान नाही असं म्हटलं जातं, ते अगदी बरोबर आहे. कुठला ना कुठला तरी आपल्याला गुरु असतो. आता सध्याच्या विज्ञान युगामध्ये कॅम्प्युटर हा आपला गुरु झालेला आहे. बघा, आता AIचा जमाना आलेला आहे. सुरुवातीला आता ज्यावेळेस तुम्हाला सर बोलू लागले त्यावेळेस सगळ्यांना वाटलं सर असं काय बोलायले, तर पण सरांनी वेगळ्या पद्धतीनं तुमच्याशी संवाद साधला. ते सुद्धा एक प्रकारे आपले गुरु असतात. अशा गुरूंचा वसा आपल्या अंगी बांधून त्यांनी दिलेले जे काही विचार आहेत, त्यांनी दिलेले जे काही मूल्य आहे, ते मूल्य आपल्या जीवनामध्ये जोपासून आपल्या जीवनाची आपण वाटचाल करूयात. सर्व गुरूंप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करून गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना घडवत असताना खरं तर एखादा मूर्तिकार जसा एखाद्या मूर्तीला घडवतो, उदाहरणार्थ एखाद्या दगडातून एखादी मूर्ती घडवायची आहे तर काय करायचं आहे, वेगळं काहीच नाही. त्या दगडामध्ये देवपण पहिलंच आहे, फक्त त्याला छन्नी आणि हातोड्याने टाके मारून जो अनावश्यक भाग आहे तो काढला की त्या दगडातूनही सुंदर अशी मूर्ती तयार होते, मूर्ती निर्माण होते. आम्हालाही विद्यार्थ्यांना घडवत असताना अशाच प्रकारे छन्नी हातोड्याचे घाव घालावे लागतात आणि त्यांच्यामधले जे काही अवगुण असतील, दुर्गुण असतील किंवा अनावश्यक भाग असेल तो आम्हाला काढून टाकावा लागतो. त्यासाठीची मेहनत, कष्ट तुम्हाला माहीतच आहे. आणि ते अवगुण किंवा जे काही दुर्गुण आहेत ते काढल्याच्या नंतर कशी सुंदर मूर्ती घडते आणि आपल्या हातून एखादा विद्यार्थी घडल्याच्या नंतर, अशी मूर्ती घडल्याच्या नंतर काही दिवसांनी पाहिल्याच्या नंतर आपल्यालाच कौतुक वाटतं किती सुंदर माझ्या हातून मूर्ती घडलेली आहे. तर तसेच आपणही घडावं. अशाच आमच्या हातून हा मनोहर हांडगे आमचा घडलेला विद्यार्थी, खरं तर काही गुण त्यांच्यामध्येच रुजलेले असतात. मनोहरमध्ये नेहमीच नम्रता, विनयशीलता, आज्ञाधारकपणा, प्रामाणिकपणा, धैर्य, संयम, शांती, कृतज्ञता हे गुण पहिलेच होते आणि म्हणून कदाचित तो घडवायला आम्हाला अवघड गेलं नसेल. आज तो यशस्वी व्यावसायिक आहे. आम्ही नेहमीच तुम्हाला उदाहरणं देत असतो, पण नेहमी तुमच्या डोळ्यासमोर आदर्श असतो तो नोकरीवाल्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा, माणसांचा. पण हेही सांगत असताना आम्ही नेहमीच सांगतो की बाबांनो, सगळ्यांनाच नोकऱ्या मिळणार नाहीत, आणि काही जणांना व्यापार उद्योगाकडे वळावं लागेल. तर हेच एक आमच्या समोरचं उद्योगाचं उदाहरण आहे, व्यापाराचं उदाहरण आहे की एकदा का तुम्ही व्यापारात उतरलात की नोकरीवाल्या माणसांना सहज मागे टाकून सहज पुढे जाऊ शकता. हीच प्रगती आज आमच्या मनोहरची आहे. आणि बघा, विद्यार्थी मोठा झाला ना की तो सगळ्यात जास्त जर आनंद कुणाला होत असेल तर तो त्यांच्या गुरूंना होतो. आपल्या समाजामध्ये जर पाहिलं तर कुणी पुढे जात असेल तर त्याला मागे खेचण्याचे प्रयत्न असतात. त्यांना जर बुरं झालं, वाईट झालं तर त्यांना अगोदर चांगलं त्यांना वाटतं, म्हणजे स्पर्धा ही त्यांच्यामध्ये असते. पण इथे मात्र विद्यार्थी मोठा झाला की सगळ्यात अगोदर तो आनंद होतो गुरूंना. म्हणून तुम्ही सगळेच मनोहरसारखे मोठे व्हावेत, चांगले अधिकारी कर्मचारी व्हावेत किंवा चांगले उद्योगपती व्यावसायिक व्हावेत, व्यापारी व्हावेत, ह्याच मनोहरच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनोहरनी शाळेवर येऊन जो काही आमचा सत्कार केलेला आहे, आम्ही सर्वजण अर्थात मनोहरला शुभेच्छा असून धन्यवाद देतो. धन्यवाद.
गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. माणसाला जर आत्मदर्शन प्राप्त करायचं असेल तर ते गुरुशिवाय पर्याय नाही.